भारतीय बॅडमिंटनच्या कोर्टवरून एक अत्यंत आनंदाची बातमी आणि अभिमानास्पद बातमी आली आहे. भारताचा तरुण बॅडमिंटनपटू आयुष शेट्टी याने अमेरिकेतली US open 2025ची मानाची बॅडमिंटन स्पर्धा जिंकत आपल्या नावावर मोठ्या आंतरराष्ट्रीय विजेतेपदाची नोंद केली आहे. आणि दुसरीकडे महिला गटात तन्वी शर्माने सुद्धा या स्पर्धेत जबरदस्त शॉट्स मारत उपांत्य फेरी गाठली होती आणि भारतीयांनी आपल्या खेळाची ताकद सिद्ध केली. नमस्कार, मी दिव्या आणि या व्हिडिओतून जाणून घेऊयात US ओपनमधल्या या भारतीय खेळाडूंच्या आशादायी परफॉर्मन्सबद्दल. US ओपनचं टायटल जिंकलेला आपला 19 वर्षीय आयुष शेट्टी याने हा विजय मिळवत इतिहासच घडवलाय. आयुष उत्तम फॉर्ममध्ये खेळत अंतिम फेरीपर्यंत आला आणि पुरुष एकेरी गटाच्या या अंतिम सामन्यात अत्यंत शिस्तबद्ध आणि आक्रमक खेळ करत कॅनडाच्या ब्रायन यांग या अनुभवी खेळाडूचा 21-18, 21-13 असा 47 मिनिटांच्या थरारक सामन्यात पराभव केला. जबरदस्त रंगलेल्या या सामन्यात आयुषने शेवटच्या क्षणापर्यंत संयमी खेळून विजय अक्षरशः खेचून आणला. या स्पर्धेतलं हे त्याचं पहिलंच सुपर 300 दर्जाचं विजेतेपद असून हे यश मिळवणारा तो भारताचा सर्वात तरुण खेळाडू ठरलाय. शेट्टीची सहज शॉट्स, नेटजवळ खेळतानाचा अचूक कंट्रोल आणि काउंटर अटॅक्समधली मजबूत पकड यामुळे त्याने या स्पर्धेतल्या ऑलमोस्ट सगळ्याच सामन्यांमध्ये प्रतिस्पर्ध्यांना सेटल होऊच दिलं नाही आणि त्यामुळे आता तो India's number 2 men single player म्हणून सुद्धा ओळखला जातोय. 20 वर्षाच्या आयुषचं भरभरून कौतुक होत असतानाच दुसरीकडे महिला एकेरी गटात 16 वर्षीय तन्वी शर्माने सुद्धा आपल्या एकदम फ्रेश खेळीनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. उपांत्य फेरीपर्यंत वाटचाल करताना तिने अनेक नामवंत खेळाडूंना हरवलं. विशेष म्हणजे यातल्या काही जणी तर वर्ल्ड रँकिंगमधल्या टॉप खेळाडू होत्या, पण तन्वीचं फिटनेस, कोर्टचं कव्हरेज आणि मानसिक स्थैर्य हे तिच्या वयाच्या तुलनेत फारच प्रभावी ठरलं. उपांत्य फेरीत तिला थोडक्यात पराभव स्वीकारावा लागला, पण तिच्या परफॉर्मन्समुळे चाहत्यांना सायना नेहवाल किंवा PV सिंधूचीच आठवण आली आणि तन्वी हे नाव सुद्धा आता भारतासाठी उद्याची आशा ठरते. या दोघांच्या कामगिरीमुळे भारतीय बॅडमिंटनमध्ये एक फ्रेश वारं, एक नवीन ऊर्जा आली आहे. सिंधू आणि किदांबी श्रीकांत यांच्यासारख्या वरिष्ठ खेळाडूंनंतर आता आयुष आणि तन्वीसारखे नवोदित खेळाडूच भारतीय संघाच्या भविष्याचं नेतृत्व करताना दिसतात. क्रीडा मंत्री आणि अनेक नामवंत खेळाडूंनीही सोशल मीडियावरून या दोघांचं अभिनंदन केलंय. थोडक्यात काय तर भारतीय बॅडमिंटन असोसिएशन आणि गोपीचंद अकॅडमी सारख्या संस्थांनी या युवा खेळाडूंवर घेतलेली मेहनत आता हळूहळू फळाला येते. या वर्षी मिळालेलं हे यश देशातल्या नवीन बॅडमिंटन खेळाडूंना प्रेरणा देणारं ठरलेलं आहे. बघूया आता बॅडमिंटन क्षेत्रात या नव्या ऊर्जेसोबत आणखी काय काय नवीन बातम्या येतात. या आणि अशा क्रीडाविषयक सगळ्याच अपडेटसाठी AGC sports या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.